हाय फ्रेंड, कशा आहात सगळे? तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात केली. श्रेयाला एक तास सायकल खेळवली, तिला सायकल येत नाहीये, तर म्हटलं चला आता त्याला सायकल शिकवून घेऊ. आता खूप दिवस झाले नाही का सायकलच नाही काय नाही. आणि आता पीठ मळून झाले, देवपूजा झाली आहे, दिवाबत्ती वगैरे, आणि आता भात लावती कुकरला आणि मग साईडला कढी करून घेणार आहे. तर चला श्रेया काय करते बघूया आपण. इकडं माझा स्वयंपाक इकडं माझा स्वयंपाक चालू आहे आणि इकडे श्रेयाचं काय चाललंय ते रीडिंग चालू आहे. बापरे. आणि सायकल खेळून आणले. आता फायनली किचन क्लिनिंग झालेलं आहे. आता झाडू मारते घराला आणि श्रेयाला सायकल खेळायला घेऊन जाते. हे बा माझं किचन क्लिनिंग झाले, हे भांडे होते घासायला. आता चला श्रेयाला घेऊन जाते खेळायला. पहा हे पहा, श्रेया सायकल चालवते, तिला शिकवतीये, थोडी थोडी जमतीये. तिला म्हटलं आता तू स्वतः चालव नाही का. तर आता बघू काय करती. आली आली आली.